मित्रांनो, आपल्याला शाळेत किंवा घरी वडीलधारी मंडळी लहानपणापासूनच वेळेचा योग्य वापर करण्याचे महत्त्व सांगत असतात. आपले घर, आई वडील, घरचे जेवण, मित्र यांसारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा की ती गोष्ट दूर झाली किंवा दिशेनाशी झाली तेव्हा मात्र आपल्यासाठी ते सर्व काही महत्त्वाचे होते हे लक्षात यायला सुरुवात होते. पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत करणे किंवा त्याच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, कुणीतरी म्हटलं आहे, मरण केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. योग्य वेळेचा योग्य वापर करून मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने जीवन जगता आलं पाहिजे. आचार्य चाणक्य यांना भारताचे महान विद्वान आणि अर्थशास्त्रज्ञ म्हटले जाते. त्यांनी आपल्या नीतिशास्त्रात जीवनातील समस्यांचे समाधान सांगितले आहे. चाणक्य सांगतात की काळ ही जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. माणसाला वेळेचे महत्त्व समजले की त्याला यशस्वी होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. अशा लोकांकडे प्रत्येक अडचणीवर उपाय असतो. वेळ सर्वांसाठी सारखीच असते. ती कधीही श्रीमंत किंवा गरीब पाहत नाही. वेळ कोणासाठीही थांबत नाही आणि परतही येत नाही. म्हणूनच ज्याला वेळेची किंमत समजली त्याच्या आयुष्यात कधीच पराभव होत नाही. आचार्य चाणक्य म्हणतात की माणसाचे नशीब बदलायला वेळ लागत नाही. ध्येय गाठण्यासाठी जे योग्य वेळी निर्णय घेतात त्यांना यश हमखास मिळते. भविष्यात त्यांना फार कमी समस्यांना सामोरे जावे लागते आणि हे सर्व काही शक्य होते ते वेळेचा सदुपयोग केल्याने. तसेच जे आजचे काम उद्यासाठी सोडून देतात किंवा वेळेवर आपली कामे पूर्ण करत नाही अशा लोकांच्या जीवनात धन आणि सुखाची कमतरता असते. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा काळ चांगला असतो तेव्हा त्याच्यामध्ये अभिमान आणि अहंकार वाढू लागतो. अशा लोकांमध्ये मानवी गुणांची कमतरता असते. हे लोक चांगला आणि वाईट भेद करायला विसरतात, पण एक ना एक दिवस त्यांना त्यांच्या कृत्याबद्दल नक्कीच पश्चाताप होतो. म्हणून आपली वेळ असल्यावर कधीही अहंकार करू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.